मलिकवाडला दोन ताबूत, आठ पंजांची प्रतिष्ठापना. शनिवारी खत्तल रात्री दिवशी मलिदाचा नैवेद्य अर्पण. रविवारी अबिराच्या उधळणीत मोहरम सणाची सांगता. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील हिंदू मुस्लिम समाज बांधव यांचं प्रतीक असलेल्या मोहरम सणाला मंगळवारी रोजी 1 रोजी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. गावात दोन ताबूत व आठ पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 3 रोजी मोहरम सणाची सातवी या दिवशी समस्त मुस्लिम समाज बांधवांकडून ताबूत पिरांना मानाचा गंध चढवला जातो. त्यानंतर रात्री 11 नंतर सावळ्या उठवून गावातील विविध ठिकाणच्या खाईभोवती प्रदक्षिणा काढून मानाच्या गादींना भेटी दिल्या जातात. यावेळी गावकामगार पाटील, देशपांडे सरकार, नाईक, थरकर, गजबर, देवटीधारक पंजिरे, वाजंत्री, घाटे बांधव यासह हिंदू मुस्लिम समाज बांधवांची उपस्थिती असते. शनिवारी दिनांक 5 रोजी मुख्य दिवस असलेल्या खत्तल रात्री दिवशी समस्त महिला गावकऱ्यांकडून ताबूत व पंजांना फटका, गंध, मलिदा, ऊद, हार हा साखर, कापूर, उदबत्ती याचे नैवेद्य अर्पण केला जातो. गावात 6 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांसह खाईभोवती विस्तू खेळण्याचा कार्यक्रम राबवला जातो. रविवारी 6 रोजी सायंकाळी 5 वाजता खोबरे, खारीक, पैसे अबिराचे ताबूत पंजावर उधळण करून मोहरम सणाची सांगता समारंभ होणार आहे. गावातील मुल्ला अफराज, बचाराम नदाफ, जमादार, सुतार, लोहार, मुजावर यांच्याकडून ताबूत व पंजाची प्रतिष्ठापना केली जाते. VISHAL KRANTI NEWSसाठी अमर माने, मलिकवाड.